करायला घेण्याची
चिखली तालुक्यातील बौद्ध स्मशानभूमीची स्वतंत्र सातबारा उताऱ्यावर नोंदणी करण्याची मागणी भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाकडून निवेदन. चिखली तालुक्यातील प्रत्येक गावातील बौद्ध स्मशानभूमीची स्वतंत्रपणे सातबारा उताऱ्यावर नोंद करण्यात यावी, अशी मागणी भारतीय बौद्ध महासभा तसेच समता सैनिक दलाकडून करण्यात आली आहे. या संदर्भात आज तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. बौद्ध समाजाच्या स्मशानभूमींची अद्याप नोंदणी न झाल्याने समाजाला विविध अडचणींना सामोरे जावे लागते, अशी खंत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. स्मशानभूमींची स्वतंत्र नोंद झाल्यास समाजातील नागरिकांना अंतिम विधीसारखे धार्मिक कार्यक्रम शांततेत व सन्मानपूर्वक करता येतील, असेही यावेळी नमूद करण्यात आले. या निवेदनावर भारतीय बौद्ध महासभा चिखली तालुका शाखेचे अध्यक्ष एस के खिल्लारे, तालुका सरचिटणीस दीपकराव कस्तुरे, हिम्मतराव कांबळे तसेच अनेक पदाधिकारी आणि सर्व गावातील प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या असून तहसीलदार कार्यालयात हे निवेदन सादर करण्यात आले. विदर्भ नाव न्यूजसाठी अस्लम हेरीवाले, चिखली.